नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कंत्राटी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत आयोजन करण्याबाबत निर्णय राज्य मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बऱ्याच वर्षापासून अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांची आरोग्य विभागातील नियमित सेवेचे समायोजन करण्याबाबत मागणी होती. या निर्णयामुळे अभियानातील कंत्राटी कर्मचारी यांना शासकीय सेवेत समाविष्ट होण्याची संधी प्राप्त झाली आहे. या निर्णयामुळे आरोग्य सेवेतील रिक्त पदे भरण्यात घेऊन प्रशिक्षण मनुष्यबळ उपलब्ध होईल, असे आरोग्य सेवांचे बळकटीकरण होईल. आरोग्य विभागात दरवर्षी रिक्त होणाऱ्या पदावर सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या कोट्यापैकी सरळ सेवेने 70% व उर्वरित 30% पदावर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत 10 वर्षे किंवा 10 वर्षापेक्षा जास्त सलग सेवा झालेल्या कंत्राटी तांत्रिक व अतांत्रिक कर्मचाऱ्यांचे नियमित आरोग्य सेवेत समावेश करण्यात येईल. तसेच आशा सेविकांना देखील शासनाची मोठी भेट देण्यात आलेली आहे. ती काय आहे ते आपण पाहणार आहोत. सार्वजनिक आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यात 80 ते 85 हजार आशा सेविकांना लाभ. यापूर्वी आशा सेविकांना 5,000 रुपये मानधन देण्यात येत होते. आशा सेविकांना केंद्र शासनावरूनही 3,000 रुपये मानधन दिले जाते. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतर आशा सेविकांना आता 13,000 रुपये मानधन एकत्रित मिळणार आहे. आशा सेविकांची मानधन वाढीची मागणी देखील पूर्ण झालेली आहे. Important update. धन्यवाद.